फक्त आशा ठेवल्याने तुम्हाला अपेक्षित गोष्ट मिळत नाही, त्यासाठी तुम्ही लढत असाल तर मिळण्याची शक्यता वाढते. मानसशास्त्र सांगते की फक्त सकारात्मक विचार आणि आशा बाळगून यश मिळत नाही. गोल ओरिएंटेड बिहेवियर ही संकल्पना स्पष्ट करते की तुम्हाला काही मिळवायचं असल्यास त्यासाठी प्रयत्न करणे अत्यावश्यक आहे. तज्ज्ञांनी विकसित केलेल्या WOOP, wish outcome obstacle plan, या तंत्रानुसार यश मिळवण्यासाठी इच्छेव्यतिरिक्त कृती आणि अडथळ्यांचा सामना करण्याची मानसिक तयारी आवश्यक असते. संशोधन दर्शवते की फक्त आशावादी असणाऱ्या लोकांपेक्षा कृती करणारे लोक अधिक यशस्वी होतात. जर तुम्ही प्रत्यक्ष प्रयत्न करत असाल, सातत्य ठेवलं आणि अडचणींना सामोरं जाण्याची मानसिकता ठेवली, तर तुम्हाला अपेक्षित गोष्ट मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते. म्हणूनच आशा बाळगणं चांगलं असलं तरी त्या आशेवर कृतीची जोड दिल्याशिवाय यश शक्य नाही. धन्यवाद.